बीड नगर परिषदेच्या होत असलेल्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि शिवसंग्राम या मित्रपक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार प्रेमलताताई दादाराव पारवे, त्याचबरोबर या प्रभाग 21 मधील उमेदवार सौ पायल दत्ता जाधव, दुसरे उमेदवार आमचे सहकारी धर्मराज बाळासाहेब लक्ष्मणराव गुंजाळ, त्याचबरोबर लगतचा असणारा 20 नंबरचा प्रभाग त्या ठिकाणचे उमेदवार मौलाभाई टेलर, पुरुषोत्तम वीर गोटू, या सगळ्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी होत असलेल्या या विराट अशा सभेला उपस्थित असणाऱ्या मंचावरील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय अनिलदादा जगताप, शिवसंग्रामच्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय ज्योतिताई मेटे आणि मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आज जे काय आहे सर्व मान्यवरांनी या ठिकाणी आपले विचार मांडले. गेल्या 2 दिवसामध्ये जवळपास आम्ही आता रोज संध्याकाळी 2-3 प्रभाग 2-3 प्रभाग अशा पद्धतीनं युतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीच्या सर्व उमेदवारांना एक ताकद देण्यासाठी, मतदारांना आव्हान करण्यासाठी आम्ही सगळीकडे जातोय. परंतु आजच्या या ठिकाणचा उत्साह पाहिल्यानंतर तिथले दोन्ही आमचे उमेदवार आजच त्यांच्या त्या ठिकाणी त्यांचा निकाल लागलाय अशा पद्धतीचा विश्वास आपल्याकडे बघून वाटतोय. ही निवडणूक 9 वर्षानंतर होणारी ही निवडणूक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्रपक्षाच्या माध्यमातून ही निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय. तिथं सांगितलं की अवघ्या 4 दिवसामध्ये ज्या वेळेस पक्षाने ज्या नेतृत्वाला इथं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिकीट दिलं, उमेदवारी दिली, आणि सत्ता आल्यानंतर एक वर्ष जे काय आहे त्या उमेदवाराचा निवडणुकीमध्ये अवघ्या 1-2 हजार मतांनी पराभव झाला. त्या उमेदवाराला आपला उमेदवार घेतला होता म्हणून 10 महिने 11 महिने वर्षभर ताकद देण्याचं, पाठबळ देण्याचं काम पक्षाने केलं. त्या उमेदवारानं, त्या व्यक्तीनं, त्या नेतृत्वानं या ठिकाणी नगरपालिकेचे नामनिर्देश भरण्याच्या 2 दिवस आधी पक्षाच्या, संघटनेच्या आणि असे पक्षाचे हाडाचे कार्यकर्ते बाळासाहेब गुंजाळ हे आता मला वाटतं तिसरी टर्म त्यांची आहे, ही 2 टर्म झालेल्या आहेत. विधानसभेच्या मागची 1 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब तुम्ही कुणाचं काम केलं? आपल्या पक्षाचं काम केलं, त्या उमेदवाराचं काम केलं. जो उमेदवार पक्षाने दिला होता त्यांनी यापूर्वी एकही निवडणूक त्या ठिकाणी लढवलेली नव्हती, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकही निवडणूक. आणि मला वाटतं 9 वर्षापूर्वी जे नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये 3 प्रभागामधनं त्या उमेदवारांनी जो काय आहे नामांकन दाखल केलं होतं आणि तिन्ही ठिकाणाहून त्यांचा उमेदवारी अर्ज जो काय आहे उडालेला आहे, हे लोकांना माहिती आहे. अशा उमेदवाराला, अशा व्यक्तीला ही 2024 ची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीची उमेदवारी पक्षाने त्या ठिकाणी दिली आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर अवघ्या त्या ठिकाणी 2000 मतानं पराभव झाला. 95-96 हजार मतदान या सगळ्या कार्यकर्त्याच्या केडरच्या जीवावर, संघटनेच्या जीवावर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला मिळालं, त्या नेतृत्वाला मिळालं. आज ही कार्यकर्त्याची निवडणूक जेव्हा येते तेव्हा स्वतःच्या स्वार्थासाठी यांच्या पाठीत खंजीर खुपसून पळपुटेपणा केला, पळून गेला. आणि आता परत अजून तीच व्यक्ती त्या ठिकाणी म्हणते की इकडचं पार्सल आलं, तिकडचं पार्सल आलं. अरे मी काय निवडणुकीला उभाच नाहीये, मी हे पक्षाचे कार्यकर्ते, पक्षासाठी तुमच्यासाठी यांनी घाम गाळलाय, दिवस रात्र एक केली आहे, यांच्यासाठी मी इथं आलो आहे. माझी निवडणूक नाहीये, ही माझी निवडणूक नाहीये की पार्सल पाठवू हे करू. माझी निवडणूक जेव्हा येईल तेव्हा तुमचा कसा सोक्षमोक्ष लावायचा हे शिवाजीराव पंडित कुटुंबियाला, शिवछत्र परिवाराला सांगायची गरज नाही.
आणि अशा चिल्ल्या पिल्ल्यांनी माझ्यावर आरोप करू नये. आपण एकही निवडणूक अजून लढवलेला नाहीये, जिंकलेला नाहीये. मी गेल्या 25 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्था अविरतपणे त्या ठिकाणी तिथं काम करत आलेलो कार्यकर्ता आहे. मी एकदम कोण नाव म्हणून आपल्या वडिलांचं आणि घराचं नाव म्हणून त्या ठिकाणी आलो नाही. मी काम केलंय. वसा आणि वारसा शिवाजीराव पंडित कुटुंबाचा आहे, परंतु काम करून माझी स्वतःची एक ओळख निर्माण करून आणि कामाच्या माध्यमातून एक ठसा उमटून मी त्या या इथपर्यंत आलेलो. त्याच्यामुळं माझ्यावर टीका करायचं सोडून द्या. मी इथंच लहानाचा मोठा झालोय, पार्सल कशाला? माझा जन्म इथं झालाय. बाळासाहेबाचे माझे 25 वर्षापासूनचे संबंध आहेत. हे राजकारणात नव्हता तेव्हापासूनचे संबंध आहेत. ठीक आहे, आता वेळेवर मला सूचना दिली, आदेश दिले. अजितदादांच्या आदेशाने मी इथं आलोय आणि अजितदादांचा निरोप घेऊन मी तुमच्याकडे आलोय. आतापर्यंत गेल्या अनेक दशक या कुटुंबाकडे, एका कुटुंबाकडं, या लोकांकडे ही नगरपालिका होती. आणि वेळोवेळी मागच्या काळामध्ये पवार साहेब असतील मोठे किंवा अजितदादा असतील, वेळोवेळी आम्ही मुंबईला जातो, पाहतो, त्यावेळेस ते वेळोवेळी सांगतात. आणि आता पालकमंत्री झाल्यानंतर तर सारखे बीडला आल्यावर म्हणतात, अरे या नगरपालिकेला मी यापूर्वी जे आहे बारामतीला पैसे दिले नाहीत एवढे या नगरपालिकेला दिले, पण ते पैसे गेले कुठं, तो निधी गेला कुठं, योजना गेल्या कुठं, हे तुम्ही सांगा, हे तुम्ही सांगा, माग काय दिवे लावले ते सांगा. आणि आमच्याकडे बघू नका तुम्ही, जरा मागचं बघा, मागं वळून नियतीने काय अवस्था तुमची केली आहे. नियतीचा खेळ असतो, त्याच्यामुळे दुसऱ्याचे वासे मोजण्याचा प्रयत्न मला असं वाटतं हे करण्याचं अजून तुमचं तेवढं वयही नाही. आपण फक्त बोला की पुढं काय करणार. मी तुम्हाला शेवटी एवढंच सांगाल, मी बाकीच्याच बोलणार नाही. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील किंवा प्रभागामधील नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मतदान करताय. ही नगरपालिका अजित दादा पवार साहेबांसारख्या नेतृत्वाकडं देण्यासाठी मतदान करताय, याची ही गोष्ट लक्षात घ्या. 3 पॅनल आहेत, तिथं मतदान केल्यानंतर घड्याळाला इथं अजित दादाचं नेतृत्व लाभणार आहे. अजित दादानी ही नगरपालिका त्या ठिकाणी याचं पालकत्व स्वीकारलंय. या नगरपालिकेला, या शहराला दत्तक घेण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
पण दुसऱ्या दोन पॅनलला मतदान केल्यानंतर एवढंच लक्षात ठेवा, पहिले पाडे 55, पहिले पाडे 55, त्याचं नेतृत्व कोण करणार आणि त्यांनी काय केलेलं आहे, जी काही अवस्था या शहराची झाली आहे ती अशा लोकांमुळेच त्या ठिकाणी झाली आहे. त्याच्यामुळे जास्तीचा वेळ घेणार नाही. 10 वाजता आहेत. माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, असे हाडाचे कार्यकर्ते, काम करणारे कार्यकर्ते, याच्यासाठी मी इथं उभा आहे. यांच्या पाठीमागच नाही तर ह्यांच्या पुढे आहे. यांनी बाळासाहेबांनी सांगितलं, प्रास्ताविक करत असताना आमच्या दत्तांनी सांगितलं की इथं लोकांना दाबदडप केलं जात आहे, इथं लोकांना त्या ठिकाणी धामधूम केली जाते. मी त्यांना या ठिकाणाहून एक जबाबदारीनं सांगतोय, ही निवडणूक दुसरीकडे नेऊ नका. मुद्द्याची निवडणूक मुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न कुणी करू नका. आणि अशा पद्धतीनं तुम्ही लोकशाहीच्या या उत्सवामध्ये तर काही खोडा घालण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर या ठिकाणी याद राखा, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित अनंतराव पवार हे आहेत. चांगल्याला चांगलं आणि वाकडं शेपूट जे आहे ना त्याला सरळ कसं करायचं हे अजित दादांना त्या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. त्याच्यामुळं जे होतंय ते शांततेत लोकशाही पद्धतीनं त्या ठिकाणी होऊ द्या. मतदारांना कुठेही दबावात आणण्याचा कुणीही प्रयत्न करू नये, एवढंच या ठिकाणी शेवटी बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.